महाराष्ट्र राज्यात महायुतीची सत्ता आल्याने मुख्यमंत्रिपद भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आले. मुख्यमंत्रीपदावर देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतल्याबद्दल खापर, तालुका अक्कलकुवा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत फटाक्यां आतिषबाजी केली. भारतीय जनता पक्षाचे तथा खापर गावाचे उपसरपंच विनोद कामे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भूषण कामे यांच्यासह किरण पाडवी, सुनील सूर्यवंशी, विजय कामे, सूरज पाडवी, रोहिदास लोहार, संतोष कलाल, विनोद तडवी, राजेश तडवी, किसन तडवी, शशिकांत नगराळे, अली बलोच, अजय लोहार, गौतम गवळी, सागर भोई, महेश मराठे, विजू तडवी आदींसह भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करत जल्लोष व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या.